नमस्कार, आपण पाहत आहात ASSAL SOLAPURI न्यूज नेटवर्क. हर्ष मोगवीरा याची धमाकेदार १७९ धावा आणि निमिर जोशी याचे ७ बळी यांच्या दमदार खेळीमुळे २३ वर्षांखालील cricket सामन्यात रोचकता निर्माण झालीय. सोलापुरातील पार्क स्टेडियम आणि दयानंद कॉलेज मैदानावर हे cricket सामने सुरू आहेत. इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवरील सामन्यात MCA बी संघाने ७४.२ षटकात 10 बाद ४०५ धावा केल्यात. यामध्ये हर्ष मोगावीरा १७९ धावा, हर्ष ओसवाल ७९ धावा, हर्षल हाडके ५५ तर सागर पवारच्या ३४ धावांचा समावेश आहे. गोलंदाजीत MCA D संघाकडून निमिर जोशी याने ६१ धावांत ७ बळी घेतले. शुभम खरात, यश खळदकर यांनी प्रत्येकी एक एक बळी घेतला. दयानंद कॉलेज मैदानावर MCA आणि सी यांच्यात सामना सुरू आहे. MCA संघाने १५ षटकात २ गड्यांच्या मोबदल्यात ५२ धावा कुटल्या. यामध्ये नीरज जोशी नाबाद २८, कौशल तांबेच्या १० धावांचा समावेश आहे. गोलंदाजीत MCA C कडून वैभव टेहळे, निलय संघवी यांनी प्रत्येकी एक एक बळी घेतला. महाराष्ट्र आणि सोलापूर जिल्हा cricket संघटनेच्या वतीने हे सामने सुरू आहेत.